शहात्तरावा प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त आयोजित शासकीय ध्वजारोहण सोहळा. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किसी से कम नाही अशा आविर्भावात कायदा आणि सुव्यवस्था राखणारे पथक, त्या पाठोपाठ निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन काम करणार होमगार्ड पुरुष पथक, त्यानंतर बँड पथक या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर आहे. पाचव्या क्रमांकावर होमगार्ड महिला पथक, त्यानंतर Gogate college naval unit N C C, A D Naik girls high school Ratnagiri scout guide, त्याचप्रमाणे Patwardhan high school N C C army, Godatai Jambhekar Vidyalaya Ratnagiri N C C army, Shirke high school Ratnagiri naval unit, Patwardhan high school Ratnagiri naval unit, Jesri high school Ratnagiri naval unit, Gogate college Ratnagiri army unit आणि convent school N C C naval unit अशी विविध पथकं या संचलनामध्ये सहभागी होत आहेत. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. परकीयांविरुद्ध स्वातंत्र्यासाठी लढताना क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, थोर नेत्यांनी स्वतंत्र भारताविषयी अनेक स्वप्ने पाहिली. आपला भारत स्वतंत्र असलाच पाहिजे, त्याचबरोबर भारतीय समाजही सुजाण आणि प्रगत झाला पाहिजे. समता, बंधुत्व, प्रेम, शांती, क्षमा अशांसारखी आपल्या प्राचीन संस्कृतीतून गौरवलेली तत्वे स्वतंत्र भारतात साकारली गेली पाहिजेत. स्वतंत्र भारत सुजलाम सुफलाम होऊन साऱ्या जगाला आदर्श ठरावा. संचलनात सहभागी पथकांचं निरीक्षण करून आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ध्वजस्तंभावर त्यांचं आगमन होते. हजारो भारतीय नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेला महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय.
स्वातंत्र्यपूर्व काळात व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशप्रेमाने रसरसलेल्या, देशाभिमानाने भरून गेलेल्या अनेक थोर क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती देश स्वातंत्र्याच्या होमामध्ये दिली आणि आपल्या लाडक्या तिरंग्याची शान राखली. आणि म्हणूनच हा तिरंगा शौर्य, त्याग, शांती याचे प्रतीक आहे आणि तो सदैव उंचच उंच फडकत ठेवला पाहिजे या जाणीवाने हे सुरू झालेलं संचलन, या संचलनाचं नेतृत्व करतायत परेड कमांडर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक Nikhil Patil, second in command म्हणून काम पाहत आहेत. सेकंड इन कमांड म्हणून राजेंद्र कुळसंगे, राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय रत्नागिरी. प्रथम क्रमांकावर आहे पोलीस मुख्यालय पुरुष पथक, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक विराज पठाण आणि पोलीस उपनिरीक्षक वाळुंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक मानवंदना देत पुढे सरसावत आहे. त्या पाठोपाठ पोलीस मुख्यालय महिला पथकानं या ठिकाणी सुंदर अशी मानवंदना दिलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस्विनी पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक शीतल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखणारी ही रत्नागिरी पोलीस दलाची पथकं या ठिकाणी मानवंदना देत पुढे सरसावत आहेत. त्या पाठोपाठ निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन काम करणारं हे होमगार्ड पुरुष पथक या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज आहे. फलटण नायक चंद्रकांत जाधव आणि वरिष्ठ फलटण नायक तुषार मेस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हे पथक प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत पुढे सरसावत आहे. प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. पोलीस दलाची मान आणि शान असलेला असं हे पोलीस बँड पथक, या बँड पथकाकडून सुंदर अशी मानवंदना बँड मेजर पोलीस हवालदार यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली ही मानवंदना दिली जाते. विविधतेतून विविधतेतून एकतेचं प्रदर्शन घडवणारं हे संचलन, मानवंदना दिलेले होमगार्ड महिला पथक, फलटण नायक मनीषा. प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. विविध पथक या संचलनात सहभागी होत आहेत. या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं हे पथक यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवंदना.
त्यानंतर या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं A D Naik girls high school Ratnagiri यांचं स्काउट गाईड पथक, माईन होडेकर आणि आयेशा हकीम, टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करूया. शालेय अवस्थेमध्ये शिस्त, एकता, शौर्य, अनुशासन, त्याग यांची धडे गिरवणारी ही विविध पथकं. त्यानंतर मानवंदना दिलेली आहे Patwardhan high school N C C army unit, sergeant Aryan Wadkar आणि सार्जंट जॉनिता डोर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवंदना देत हे पथक पुढे सरसावत आहे. त्यानंतर मानवंदना दिली जाणार आहे गोदुताई जांभेकर विद्यालय Ratnagiri, N C C army unit, Ratnagiri जिल्ह्यातील महिलांचं एकमेव असणारं असं हे पथक. या पथकाचं नेतृत्व करते पीओ कॅडेट सेजल जाधव आणि एच पी कॅडेट सई जाधव. त्यानंतर मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं हे पथक Shirke high school Ratnagiri, naval N C C unit, P O cadet Sarvesh Bhate आणि पीओ कॅडेट प्रथमेश गद्रे यांच्या नेतृत्वाखाली या संचलनात सहभागी होते. कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज असणारी अशी पोलीस दलाची कायदा आणि सुव्यवस्था राखणारी पथकं आणि त्यांना साथ देणारी ही विविध पथकं. त्या पाठोपाठ मेस्त्री हायस्कूल रत्नागिरी यांच्या नेव्हल युनिट कडून ही सुंदर मानवंदना पीओ कॅडेट अमन तांडेल आणि पीओ कॅडेट खदिजा वस्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवंदना. प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन आणि त्यानिमित्त आयोजित शासकीय ध्वजारोहण सोहळा. Gogte college Ratnagiri N C C army unit पथकाकडूनची ही मानवंदना senior under officer Shravan Patil आणि junior under officer Sahil Kamble यांच्या नेतृत्वात पुढे सरसावते. शौर्य, अनुशासन, राष्ट्रप्रेम, एकता, सेवाभाव, त्याग याची प्रचिती या संचलनातून आपल्याला येते. L D L D cadet Harsh Chavan आणि पीओ कॅडेट यश रामगडे यांच्या नेतृत्वाखाली संचलनात सहभागी होणार हे पथक.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारं जवाहर नवोदय विद्यालय पडवे हे ही शाळा ही स्टुडंट पोलीस कॅडेट या पथकासह या संचलनात सहभागी होते. सलोनी संजय पवार आणि पियुष विलास मस्के याच्या नेतृत्वाखाली आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय आहे आणि त्या, त्या शाळेचं हे पथक या सं-, संचलनामध्ये सहभागी होते. त्यानंतर आपल्याला बघायला मिळणारं असं सुंदर मानवंदना रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या डॉग स्क्वॉड कडून सुंदर अशी मानवंदना दिलेली आहे. डॉग स्क्वॉड करून या पथकाचं नेतृत्व करतायत पोलीस हवालदार हरचिरकर, त्यांना साथ देत आहेत कोतवडेकर आणि संभाजी घोगरे. विराट श्वानकडून छान अशी मानवंदना. त्या पाठोपाठ जलद प्रतिसाद पथक दहशतवादी हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी खडतर प्रशिक्षण देऊन क्यूआरटी कमांडो पथक तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याचा अनुभव या पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. ऑल इंडिया कमांडो कॉम्पिटिशन मध्ये गोल्ड मेडल विजेते पोलीस हवालदार डोळस यांच्या नेतृत्वाखाली हे पथक सहभागी होत आहे. क्विक रिस्पॉन्स टीम सज्ज असलेलं असं हे पोलीस दलाचं विशेष पथक. त्या पाठोपाठ रत्नागिरी नगर परिषद यांची अग्निशमन दल जे कायम तत्पर असतं, कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज असलेलं हे रत्नागिरी नगर परिषदेचं अग्नि अग्निशमन आणि आणीबाणी सेवा या ठिकाणी मानवंदना देत पुढे सरसावते. क्रमांकावर या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे की जेव्हा या अँब्युलन्स रस्त्यावरून धावत असतात त्यांना कृपया रत्नसिंधू योजनेअंतर्गत बचत गटांना देण्यात आलेल्या पर्यटन वाहनाकडून ही सलामी आहे. बचत गटांना अशी वाहनं शासनाकडून वितरित करण्यात आलेली आहेत आणि त्याचा एक छान असा शाळांमध्ये राबवली जातात आणि त्याचा प्रत्यय या चित्ररथातून आपल्याला येतोय. पहिला आहे हर घर अभियान. आपलं ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशात स्थापन केलेल्या राज्यघटनेचं या ठिकाणी जागृती करण्याचा प्रयत्न. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे संविधानाची प्रत सुपूर्द करतानाचा देखावा आपल्याला पाहायला मिळणार आहे. परिषदेच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी भविष्याचा वेध घेणारा असला पाहिजे. बालवयातच स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्याची त्याला सवय लागली पाहिजे. यासाठी नासा इस्रो निवड चाचणी, भास्कराचार्य रत्नागिरी टॅलेंट सर्च, शोध कला रत्नांचा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण विश्व कृतीयुक्त शिक्षण, अभिजात मराठी भाषा, शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, गुणवत्तापूर्ण शिक्षण, प्रज्ञाशोध परीक्षा, आनंददायी शनिवार, व्ही स्कूल ॲप, अध्ययन निष्पत्ती विकास कार्यक्रम, विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, विद्यार्थ्यांना नासा इस्रो भेटीची संधी, नवभारत साक्षरता अभियान, शोध कला रत्नांचा अशा विविध योजनांद्वारे ही जिल्हा परिषद हा तर केवळ आत्म्याचा पेहराव, सैनिक माझे नाव, अशा या सैनिकाची सुद्धा या ठिकाणी जाणीव ठेवून हा संपूर्ण सोहळा.
जिल्ह्यातील रत्नागिरी शहरातील सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या पालकमंत्री या नात्यानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. जगात सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून मजबूत केले आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यावर आपल्या देशाची गतिमान पावले ही कायमच पडत आहेत आणि पडत राहतील याची देखील मला खात्री आहे. सर्वसामान्य नागरिक हा आपल्या लोकशाहीचा आणि विकासाचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की रत्नागिरीतला हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा ज्या गर्दीमध्ये दरवर्षी संपन्न होतो हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल आणि म्हणून सगळ्या रत्नागिरीकरांना मी मनापासून पालकमंत्री या नात्यानं धन्यवाद देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्ह्याचा पालकमंत्री देखील आहे आणि राज्याचा उद्योगमंत्री देखील आहे आणि राज्याचा उद्योगमंत्री असल्यामुळं अनेक वेळा उद्योजकांच्या भेटीसाठी मला परदेशामध्ये जावं लागतं आणि परदेशात गेल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचा दबदबा किती मोठ्या पद्धतीनं वाढलेला आहे याची जाणीव देखील आपल्या सगळ्यांना होते. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे तो यावर्षी वाढून तीनशे साठ कोटी रुपये झालेला आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या वतीनं सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना शब्द देतो की यावर्षी देखील तीनशे साठ कोटीपैकी शंभर टक्के खर्च हा रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासावर केला जाईल.